सबस्क्राईब करा आमच्या सुगरण स्वाद या चॅनलला आणि शेजारील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचल्या जातील.
नमस्कार, मी ज्योती, तुमच्या सर्वांचं माझ्या सुगरण स्वाद या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण इथे रवा ऑमलेट ही रेसिपी बघणार आहोत. तर ही रवा ऑमलेट अगदी सोप्यात सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग पाहूया रवा ऑमलेट बनवण्यासाठी लागणारं साहित्य. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, एक कट टोमॅटो बारीक कट करून घेतलाय, एक कांदा एकदम बारीक कट करून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली, हिरव्या मिरच्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि दोन चमचे आपल्याला जिरं लागेल आणि मिक्स करण्यासाठी थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ लागेल. तर आता आपण रवा ऑमलेट बनवण्यासाठी प्रथम रवा भिजत घालून ठेवूया पाण्यामध्ये. तर हा आपण बारीक रवा घेतलेला आहे, तो भाजून घेतलेला नाहीये, असाच रवा घेतलेला आहे. तो एका पातेल्यामध्ये टाकून घेऊ आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि याच्यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून छान घेऊया. हे बघा, असं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे अशा पद्धतीचं आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर आता हे आपण अर्धा तास झाकून ठेवायचं. आपण हा अर्धा तास भिजून ठेवलेला आहे रवा. तर हा छान रवा फुलला आहे, बारीक रवा घ्यायचा. तर आता याच्यामध्ये जो हा आपण बारीक कट करून कांदा घेतलेला आहे तो घालायचा आणि हा टोमॅटो घालायचा. कोथिंबीर आणि मिरची घालायची नाही, या दोनच जिन्नस घालून घ्यायच्या. याच्यामध्ये हे दोन चम्मच जिऱ्याचे टाकून घ्यायचे आणि आता हे छान असं हलवून घ्यायचं. एकदम छान असं मिक्स व्हायला पाहिजे याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीनं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण तव्यामध्ये एक चमचा तेल टाकणार आहोत. हे एक चमचा तेल टाकून घ्यायचं आणि याच्यावरती हे जे आपण बॅटर बनवलेलं आहे हे टाकायचं आणि हे छान असं पसरवून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या आकाराचे ऑमलेट बनवायचे तेवढ्या आकाराचे हे पसरून घ्यायचं. मी ते जरा छोटे छोटेच बनवत आहे. हे बघा असं. तर आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये आपण जे हे बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरचीचे तुकडे आहेत ते असे टाकून घ्यायचे. आणि जर तुम्हाला हिरवी मिरची टाकायची नसेल तर तुम्ही लाल चटणीही वापरू शकता याच्यामध्ये. आणि कोथिंबीर घेतलेली बारीक कट करून ती पण याच्यावरती टाकून टाकून घ्यायची. हे बघा अशी.
आणि याला आता हे असं आपलं उलताना आहे त्याने असं याच्यामध्ये दाबून घ्यायचं असं, म्हणजे हे चिकटलं जातं त्याला. हे बघा हे असं, आणि थोडंसं असं साईडून तेल सोडून घ्यायचं. हे बघा हे असं चमचने तेल सोडायचं. हे बघा, तर हे आपलं एक साईड भाजलेलं आहे. तर आपण ह्याला दुसऱ्या बाजूनी पलटी करून भाजून घेऊया. अज्जात असं छान पलटी करायचं. हे बघा असं, बघा तुम्ही किती खालून छान मस्त असा खरपूस कलर आलेला आहे. तर आता आपण खालच्या साईडनेही असंच भाजून घेऊया. आणि गॅसची फ्लेम हे भाजताना मीडियम टू लो ठेवायची, हाय ठेवायची नाही. तर आपण हे खालच्या साईडून ही छान भाजून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते पलटी करून. हे बघा, हे बघा किती छान भाजलेलं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये त्याला काढून घेऊ. अशाच पद्धतीनं आपण दुसरंही ऑमलेट बनवून घेऊ. हे बघा असं थोडंसं तेल टाकायचं अगोदर, आणि हे जे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे ते प्रत्येक वेळेस टाकते वेळेस हलवून घ्यायचं असं, नाहीतर ते रवा खाली बसला जातो आणि वरती फक्त पाणी येतं, त्याच्यामुळे हे असं हलवून घ्यायचं टाकते वेळेस. हे असं छान असं सोडायचं. तर आपण याच्यावरती हिरवीचे मिरचीचे बारीक तुकडे आणि कोथिंबीर टाकलेले. तर आता ही उलटाण्याने अशी दाबून घ्यायची, म्हणजे ती खाली पडणार नाही. ज्यावेळेस आपण ऑमलेट पलटी मारतो त्यावेळेस ते खाली पडणार नाही, त्यामुळे हे असं दाबून घ्यायचं छान असं. बघा किती छान दिसतंय हे. तर आपलं हे दुसरंही ऑमलेट छान दोन्ही साईडनी खरपूस असं भाजून झालेलं आहे. याला देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी अशाच पद्धतीचे उरलेले ऑमलेट बनवून घेते.
तर हे आपले ऑमलेट खाण्यासाठी तयार आहे. तर ही रेसिपी अगदी झटपट आणि एकदम चविष्ट अशी रेसिपी आहे, सोप्यात सोपी अगदी आहे. तर तुम्ही ही रेसिपी घरी एकदा ट्राय करून बघा नक्की, आणि कशी होते कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सर्वांनी हा माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी सोबत.